अचलपूर नगरपालिकेच्या नगरोत्थान अंतर्गत मंजूर झालेल्या एकशे सत्तावीस कोटीच्या निधीतून बांधकामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला जात आहे. परतवाडा येथील स्मशानभूमी समोरील रस्ता बांधकाम सह अनेक कामात अनियमितता केल्याचा ठपका सुद्धा ठेवण्यात आला आहे. याची चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता केली जात आहे.
अचलपूर महानगरपालिकेचे नगरोत्थान अंतर्गत आलेल्या निधींमध्ये एकशे सत्तावीस कोटीचे विकास कार्य परतवाडा, अचलपूर या जुळ्या शहरांमध्ये होत आहे. परंतु विकास कामांमध्ये निकृष्ट दर्जाचे काम होणारे चित्र समोर आलेलं आहे. परतवाडा येथील मशानभूमी येथील मार्गावर रस्त्याचे काम सुरू असताना रस्त्याच्या मधात गड्डे पडले. हेच नव्हे तर कित्येक ठिकाणी रस्त्याची लेअर चुकीची टाकल्यामुळे भविष्यात रस्ते टिकणार की नाही असा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. अचलपूर महानगरपालिकेचे मुख्य अधिकारी धीरज गुहाड यांनी यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. अचलपूर महानगरपालिकेचा बांधकाम विभाग हा दृष्ट झालेला आहे, या प्रकारचे चित्र दिसत आहे. एकशे सत्तावीस कोटीचे रस्ते आणि यामध्ये झालेला घोळ याकडे कोणाचेच लक्ष नाही. तात्काळ या संदर्भात कारवाई करावी आणि रस्त्याची लेअर दुरुस्त करावी अशी मागणी केली आहे.